हॅलो.
हॅलो.
वळखले का नाही जी आम्हाले?
नाही ओळखलं, कोण बोलतंय?
आजी, त्या दिवशी नाही का जी तुमच्या घरी पाहुणे होऊन आलो होतो, तुमची पोरगी पाहायले.
पाहुणं होऊन पोरगी? हा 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 हा, बोला की.
हो, तेच अजयपूरवरून बोलता. मग तर काय झालं जी, तुम्ही काही सांगलीच नाही आम्हाला, काही पत्ताच नाही दिला.
नाही नाही, पोरगी नाही द्यायची. नाही, लग्न नाही करायचं पोरीचं.
आजी, काय झालं जी? काही तर मया तर याच्यात तर काही व्यसनचं काही असं आहेच नाही ना.
नाही नाही, तुम्ही पसंत नाही आम्हाला, लग्न नाही करायचं पोरीचं आमच्या.
आजी, पण तुम्हाला नसन ना, पण तुमच्या पोरीले तर असन ना पसंत, विचारा ना.
अहो, पोरीला तर आमच्या पसंत नाही. मला पसंत करून काय माझं लग्न करायचंय का? पोरीला बी आमच्या पसंत नाही.
हम्म.
पोरगी पोरीला आहे मग पसंत, पण आमच्या माणसांना नाही पसंत. त्या पोरीच्या मामाला विचारलं, पोरगा असंच आहे.
हम्म.
पण आम्ही पण बाहेर वाईट जरा चौकशी केली 4-5 दिवसानं. लोक म्हणतात पोरग टुकार आहे, दारू पितंय, इकडं तिकडं पळतंय, गांजा सिगरेट ओढतंय, कामधंदा काय करत नाही, आई बापाचे जीवावर आहे. आणि आम्ही करू का आमच्या एवढ्यासारख्या फुलासारख्या पोरीचं वाटोळं?
अहो नाही होत आहे. मी खरंच जी खरंच चांगला माणूस आहे. फक्त कधी कधी फक्त 90 मी भेटलीत पेतो.
काय?
आजी, मी खरंच चांगला माणूस आहो जी. मी फक्त कधी कधीच असा 90 अंदामधात पेतो.
मग 90 प्याला काय, दारू प्याला काय? मग भाड्या फोन कशाला केला तू? 90 पेतो नाही मग एखाद्याचं मुटकी ना तू.
आजी, ते तुमची पोरगी ना लय आवडली मला, म्हणजे असंच फोन केलो.
सांगितलं ना तू आम्हाला आवडत नाही, आम्हाला आवडला नाही तू.
आजी, पण ते तुम्हाला नाही आवडलो, तुमच्या पोरीला मी विचारले का पहिले? पोरीला मी विचारा ना.
पोरीलाच आमच्या पोरीचं काय आहे इथं? आमच्या आई बापाची पोरगी शब्दाच्या पुढे जात नाही. आम्ही 10 जाग्यावर चौकशी केली, सगळ्या लोकांचं ती चाललंय. बरं, 10 लोकांतल्या एकाचं नाही, एक जण जर म्हणलं असतं बाबा 10 जणातली 9 म्हणली असती नाही पोरग चांगले, एकाच आम्ही नसतं लावून आम्ही डोळे झाकून पोरगी दिली असती. पण 10 लोकांचं आलंय की पोरग दारू पित तू खरं या गावभर हिंड.
आजी, आजी, इकडं आहे का? मी काहीच दारू बिरू नाही पेत मामी. तुम्ही मजा ऐका फक्त एवढंच.
मी अजून कोणाची मामी नाही झाली, मामी मी बनू नको, माझ्या लेकराचं अजून व्हायचंय जायचंय.
अहो तर आजी, तर माझी मामी हो ना तुम्ही. मी खरंच जे कधी कधीच फेकतो फक्त 90.
नाही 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 नाही, द्यायची नाही तू 90 पी नाही तर एखाद्याचं तिकडे मुतकी बाबा. मला फोन करू नको. तू फोन कशाला केलाय पण तू?
आजी, आजी, पण इकडं आहे का? माझ्यासारखा रॉयल माणूस भेटेन का तुम्हाला कधीतरी?
90 पेतो या गावभर बोंबलत हिंडतोय म्हणूनच तुला कोणी पोरगी दे नाही.
आजी, तर मी खरं खरंच सांगता तुम्हाला, पेतो म्हणलं तर मी पेतो असं खरंच सांगलं ना.
पण आमची पोरगी पेताड्याच्या पेताड घराण्यात द्यायचीच नाही ना. तुझा बाप बी पितो, तू बी पितो, बाप एका रोडला पडतो, तू एका रोडला पडतो, तुझी सगळी आम्ही हिस्ट्री काढलेली आहे.
नाही नाही जी, मी ते तसा मी पडत बिडत नाही. फक्त एखादी मी पॅक मारलो तर मी घरी जाऊन फक्त झोपतो एवढंच आहे.
अरे 90 प्याला काय, दारू प्याला काय? तू काय प्याला पिऊन फोन केलास काय मला आता?
आजी, नाही नाही जी, मला तशी सवच नाही कोणाला पिऊन बिऊन फोन लावायचा.
मग तो पेल्यासारखा दिसतोय. त्या दिवशी आवाज तुझा वेगळा येत होता, आता आवाज वेगळा येतोय. तुला एका मराठी भाषेत सांगितलं ना आम्हाला तू पसंत नाही.
आजी, दारू नाही पेत जी मी, फक्त 90 पितो फक्त.
हा काय 90 काय असतं ती?
90 म्हणजे तुम्हाला माहीत नाही?
90 म्हणजे ते दारू सारखंच आहे काहीतरी.
नाही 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 नाही, 90 म्हणजे ते 9 जणाले बसवून त्याले पेते, त्याले म्हणते 90.
मग म्हणजे तू एकटा येत नाही म्हणजे तू उराव घेऊन 9 जण पितो का?
आजी तुम्हाला खरं म्हणलं ना, 90चा तुम्हाला अर्थच नाही कळला.
हा 9 घेऊन पडतो ना तू.
नाही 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 जी, 90 90 म्हणजे 9 जणाले घेऊन टीले का म्हणते चाले टी 90.
ए बाबा मला तेवढी इंग्रजांना नाही काढलेली, मला इंग्लिश इंग्लिश काही येत नाही तसलं.
ती.
90 90 करू नको, कळलं ना मला. 9 घेऊन पिऊन तिकडे उराव घेऊन बसतो, तू खाली पडतो आणि ती 9 लोक उराव घेऊन पडतो मूत पिऊन एखाद्याचा.
नाही जी, तुम्ही खरं ऐका, मले दारू प्यायची म्हणजे अशी सवच नाही जी, नाही पित मी.
पितो मग ती बी दारू आली ना 90 बी, मला काय येड्यात काढतो का काय?
आजी 90 म्हणजे मला फक्त चहा प्यायची सवय, चहा प्यायची.
वय.
त्याला 90 म्हणतात ना, त्याला 90 बोलतात का?
आजी तर टी म्हणते ना चहाले इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये चाले टी म्हणते.
माझी पोरगी तुला द्यायची नाही, विषय संपला बेवडे.
आजी असं नको म्हणाजी बाप्पा, तुमची पोरगी मला लय आवडली जी.
आवडली तर तुला माझ्या पोरीपेक्षा अजून चांगल्या भेटतेले. आणि बघ आणि करून दाव मला तू बेवड्या, तुला पोरगी कुणी देतच नाही. आम्ही तुला म्हणलं होतं जाऊ द्या पोरग चांगलं आहे असं आहे, पण तुझे बाहेर न कारस्थान एवढी का आली? दारू पितोय काय, गांजा
हा
हा.
सिगरेट. आणि आता तर तू सांगायला लागला मी 9 जणांत बसून दारू पितो, मग तिकडेच उलट
आजी इकडं हॅलो.
पाहायला लोक.
ना तू कशाला माझ्या पोरीच्या नादी लाग.
आजी तर मले लई चढू चढू माणसं म्हणते ना, हे पे ते पे, पण मी तुम्हाला खरं खरं सांगलं नाही, हे 90 फक्तच पेतो.
नाही नाही बरं झालं तूच मला फोन केला दारू पिऊन, म्हणून तुझ्याकडून आता खरं खरं बाहेर निघलं. अगोदर नव्हतं कळलं आम्हाला, वाटायचं तू एकटाच दारू पिऊन बोंबलत हिंडत होता, पण आता तू 9 घेऊन फिरतो.
हॅलो फक्त हॅलो इकडं ऐका, माझं एवढंच ऐका फक्त. अगर जर तुम्ही जर तुमच्या पोरीले जर दुसऱ्या पोराबरोबर जर लग्न जर लावून जर दिले नाही एखादी जर तेच मग जर प्यायला लागलं तर 90 मग ते दारू बिन का करायला लाग?
आम्ही ते पुढचं पुढं बघू, तुला काय करायचंय?
आजी तर मग मी बोलूनच सांगता, मी फक्त तुम्हाला खरं खरं सांगता ना, मी कधी कधी फक्त 90 मारून देतो.
तू आता 9 घेत होता ना, अजून 9 घे म्हणजे 18 होते आणि तू तिकडेच पेट बस, तू तिकडेच पड. माया पोरीचं नाव घेऊ नको, आमच्या घरातल्यांनी तुझा विषय सोडून दिलाय.
तुम्हाला खरं सांगू का, माझ्यासारखा पोरगा खरं बोलणारा तुम्हाला कधीच भेटणार नाही बरं, खरंच सांगता.
हा मग आता बोलतो ना, 9 घेऊन बसतो, 9 घेऊन पेतो, तुला लाज वाटली पाहिजे ना कुत्रे. आताच्या पोरी, आताच्या वयातली पोरं करतात काय, तू करतोय काय?
आजी पण माझ्यापेक्षा पेणारी आहे बरं लई, अशी नको समजा. मी आता खरं खरं सांगता ना, 90 फक्त पेतो मी.
तुला काय रे, तुला काय नोकरी आहे का जमीन जुमला आहे ती बी तू आणि बापाने दारूच्या पायात सगळं गमावले. आणि आता काय मला म्हणतो का तू की पोरगी द्या
आजी
अहो आता आता
तुमची? लाज वाटली पाहिजे का तुला? तोंड आहे का मला मागायला पोरगी होय रे?
इकडं ऐका आजी, बोल आजी तुम्ही असे बोला नका, आम्ही पाहुणे बनूनच आलो तुमच्या घरी, काही मान ठेवा.
तुम्ही पाहुणे म्हणून तुम्हाला आम्ही बोलावलेलं का? तुम्ही आला होता आमच्या मागं पळत होता आणि तुम्हाला एकदा मराठी भाषेत सांगितलं त्या दिवशी तुझ्या बापाला बी सांगितले आणि आता तर शेवट तुला बी सांगते, आमची पोरगी तुमच्यासारख्या बेवड्या घराण्यात द्यायची.
हां. आजी असं म्हणा नका.
मग कसं म्हणू?
आजी माझं फक्त एवढंच आहे का, तुम्ही पैशाचं काय टेन्शन नका, लग्नाचा खर्च पुरा सगळा मिस करतो.
अरे बाबा, खर्चाचा विषय तिकडे लांब राहिला, पण माझी पोरगी बेवड्याच्या घराण्यात द्यायची नाही, विषय संपला. तू कशाला पुढे मला डोकं लावतोय?
आजी तुम्ही इकडं आहे का, हुंड्यामध्ये बी काहीच द्या नका, फक्त एखादी बुलेट देऊन द्या.
हुंडा तर लांबच राहिला कुत्र्या, तुला कोण हुंडा देणार आहे?
तुम्ही
तुला पोरगी दिली तर लय झालं, मग बघ हुंड्याची स्वप्न. तुला राखून
आजी असं नको
असं नका बोलू.
देऊ का हुंडा? हुंडा स्वप्नात येतोय का काय तुझ?
बोला जी. आजी लई इज्जत गेल्यासारखं वाटते, असं बी बोला नका.
आणि तुझी काय राहिली इज्जत? तोंड त्याच तोंडाने भाकरी खातोय, त्याच तोंडाने गु खातोय आणि मला फोन करून सांगतोय मी 9 माणसं घेऊन दारू पितो.
आजी तुमच्या लक्षात आलं का, मी दारू नाही पेत म्हणतो ना, मी फक्त एकच काय 90 पेतो.
मग काय पितो? हा मग
90.
90.
90च पितोय ना. मग सांगितलं ना तू 9 लोक घेऊन पितोय, अजून 9 घे म्हणजे 18 होतील आणि तू 19 होतील. पण माझ्या पोरीच्या ना मागं लागू नको.
आजी तर तुमच्या पोरीले मी आवडतो, एकदा विचार बरं.
आमची पोरगी आमच्या शब्दाच्या पुढे जात नाही. तुझ्यासारखं असं तुझ्या आईबापाने तुला गावभर सोडून दिलेलं आहे, तसं आम्ही आमचं लेकरू सोडून नाही दिलेलं.
का आजी मजा दिमाग गरम करतो आजी, असं बोला बोला नका जी असं, मग मले मुंजाच बनून हिंडा लागन.
आणि तुला गावचा मुंड्या सोडलेला आहे, किती गाव रोज पुंजतो तू?
आजी मी तर एक तर काहीच पेतही नाही खातही नाही म्हणत आहो, सगळाच खर्चही करतो म्हणता, फक्त एवढंच का मी एक 90 पेतो फक्त, एवढंच चांगलं.
विषय संपला, माझी पोरगी द्यायची नाही, विषय संपला. तू तीनदा तीनदा फोन करू नको.
हम्म.
हा.
तुझ्या बापाला बी तू नीट सांग आणि मग मी पण आता तुला सांगते,
हां.
हा.
फोन तुम्ही दोघांनी करायची नाही, माझी पोरगी बेवड्याच्या घराण्यात द्यायची नाही. फोन ठेव आता, डोकं खा नको माझं बेवडे.